उड्डाणपुलाखाली स्वच्छता अभियान, मनपा कर्मचारी आणि नागरिक आश्चर्यचकित. आयुक्त डांगे उतरले गटारीत. महापालिका आयुक्त म्हणून रुजू झाल्यापासून आयुक्त यशवंत डांगे यांनी शहर स्वच्छतेला प्राधान्य दिले आहे. तसेच डेंग्यूमुक्त नगर शहरासाठी देखील त्यांनी एक तास स्वच्छतेसाठी असे आवाहन नगरकरांना करून दर रविवारी विषाणूजन्य आजार जनजागृती मोहीम ते राबवित आहेत. शनिवार दिनांक 31 ऑगस्ट आणि रविवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी असे 2 दिवस महापालिकेच्या वतीने स्टेट बँक चौकापासून ते सक्कर चौकापर्यंत उड्डाणपुलाखाली स्वच्छता अभियान राबविण्यात आले. याप्रसंगी उड्डाणपुलाखालील एका रोड साईड गटारीत आयुक्त यशवंत डांगे हे स्वतः उतरून साफसफाई करत असल्याचे पाहून महापालिका कर्मचारी तसेच तेथील नागरिक आश्चर्यचकित झालेत. तर गटारीत साचलेला कचरा, प्लास्टिक, दगड, गोटे, माती इत्यादी संकलित करून परिसर स्वच्छ करण्यात आलाय. उड्डाणपुलाच्या खांबावर शिवचरित्र रेखाटण्यात आलेले आहेत, तेथे देखील स्वच्छता करण्यात आली. रस्त्याच्या कडेला वाढलेले गवत काढण्यात आले. डिव्हायडरजवळ साचलेली माती संकलित करण्यात आली. बस स्थानकाजवळ उघड्यावर कचरा टाकणाऱ्या हॉटेल व्यावसायिकांना नोटिसा बजावण्यात आल्या, तसेच दंड देखील करण्यात आलाय. उड्डाणपुलाखालील अनधिकृत फ्लेक्स बोर्ड, जाहिरात फलक हटविण्यात आले. या मोहिमेत महापालिका घनकचरा विभाग प्रमुख अशोक साबळे तसेच स्वच्छता कर्मचारी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शहरातील विविध भागात दर शनिवारी स्वच्छता अभियानात महापालिका आयुक्त यशवंत डांगे हे स्वतः सहभागी होऊन स्वच्छता करत असल्याने महापालिका स्वच्छता कर्मचाऱ्यांना आणि नगरकरांना एक चांगला सकारात्मक संदेश यामुळे मिळत आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्युज 24 घडामोडी, अहमदनगर.